सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेची शैक्षणिक सहल ठाणे दर्शन येथे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी गेली होती. या दिवशी सकाळीच शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर सन्माननीय सदस्य, सदस्या, माता पालक समितीच्या सर्व माता भगिनी या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेला शुभेच्छा देण्यासाठी सकाळीच आमची बस जिथे थांबलेली होती त्या ठिकाणी आले होते. त्यानंतर आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांनी श्रीफळ वाढवला आणि अशा प्रकारे सर्वांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि मात्र आमचे हे शैक्षणिक सहल ठाणे येथे निघाली होती. चला मग आपण या सहलीची काही छान छान क्षणचित्र पाहूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, शांतेश्वरी मातेची जय. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जय. मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि खरंच या सहलीच्या दिवशी विद्यार्थ्यांचा उत्साह आपण इथे पाहू शकता की मुलं किती खुश होती, किती आनंदी होती, खूप त्यांचा अगदी उत्साह होता. आणि खरंच शैक्षणिक सहल हा एक अनुभव विद्यार्थ्यांना मिळणेसुद्धा खूप गरजेचं असतं, कारण या शैक्षणिक सहलीमध्येच विद्यार्थी खूप काही निरीक्षण करतात, खूप काही पाहतात, खूप काही टिपून ठेवतात, खूप काही नोंदी ठेवतात आणि हा अनुभव त्यांच्यासाठी देणं हे सुद्धा एक गरजेचं असतं. आणि अशा प्रकारे आमच्या बघा सहलीची सुरुवात श्री गणपती बाप्पाच्या प्रार्थनेने आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आनंदाने, त्यांच्या उत्साहाने झालेली होती.
देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि अशा प्रकारे हा प्रवास सुरू होता. विद्यार्थी आनंदाने गाणी बोलत होती, मस्ती करत होती, मजा करीत होती आणि आमचा हा प्रवास असा सुरू झाला होता. सकाळी खूप थंडीसुद्धा होती, परंतु विद्यार्थ्यांना, मुलांना ही थंडी काही जाणवत नव्हती आणि अशा प्रकारे आमचा हा प्रवास सुरू होता.
म्हातारीचा मुलगा शेकोटीला आला. म्हातारीचा मुलगा.
त्यानंतर आमच्या नवीन शेवेगावच्या सन्माननीय सरपंच मॅडम सौ सोनलताई घरत, त्याचबरोबर सन्माननीय सौ उपसरपंचताई यांनी विद्यार्थ्यांना जो खाऊ दिला होता त्या खाऊचे वाटप करण्यात आले. आणि खरंच विद्यार्थ्यांना खाऊ मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, एक प्रकारचं समाधान होतं आणि अगदी आनंदाने मात्र विद्यार्थ्यांनी तो खाऊ खाल्ला. अशा प्रकारे थंडीचे दिवस होते, धुकं होतं आणि आमचा हा प्रवास चालू होता आणि बसमध्ये आम्हीसुद्धा आमच्या मुलींबरोबर गाणी म्हणत होतो.
कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एकनाथ, उंच उंच गगनात तिरंगा उन्हाने फडकतो. माझ्या विठ्ठलाचे ठाण, हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस.
यानंतर मात्र आमच्या सहलीतील जे पहिले ठिकाण आम्ही पाहणार होतो त्यासाठी आम्ही निघालो होतो आणि खरंच आम्ही तिथे प्रवेश जो केला, आमचे डोळे अगदी दिपले. एवढं सुंदर श्री विठुरायाचं मंदिर शहाड येथे हे बांधण्यात आलेलं आहे आणि एवढं सुंदर मंदिर, सुंदर परिसर, खूप सुंदररित्या अगदी बारीक बारीक कोरीवकाम केलेलं होतं. खूपच थंडावा तिथे होता आणि विठुरायाची मूर्ती आपण जर तिथे पाहिली तर आपण म्हणतो की पाहतच राहू. अगदी त्या कोरीव कामावरून आणि त्या मंदिरातून आमची नजरसुद्धा हलत नव्हती, आमची नजर हटत नव्हती. एवढं सुंदर असं ही विठुरायाची ती मूर्ती होती. मंदिरसुद्धा खूप सुंदर होतं, खूप मोठं भव्य असं होतं आणि त्याचबरोबर सगळीकडे सुंदर असं कोरीवकाम केलेलं होतं. विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही याची माहिती दिली. विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही तो जो सगळा परिसर होता, परिसरसुद्धा खूप मोठा होता, सुंदर असा परिसर होता, छान बाग वगैरे बाजूला होती आणि या सुंदर परिसरामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सगळ्याकडे फिरवलं, त्यांना काही माहितीसुद्धा सांगितली. आणि अशा प्रकारे हे आमच्या सहलीतलं जे पहिलं ठिकाण होतं की शहाड येथील श्री विठुरायाचं मंदिर, हे विद्यार्थ्यांनासुद्धा पाहता क्षणी खूपच आवडलं, कारण अगदी सुंदररित्या कोरीवकाम केलेलं होतं, परिसरसुद्धा छानच होता आणि म्हणजे विद्यार्थीसुद्धा आमच्या अगदी या ठिकाणी रमले होते.
यानंतर मात्र आमचा पुढचा प्रवास सुरू झाला, कारण एक एक ठिकाण पूर्ण करून आम्हाला पुन्हा परतीच्या प्रवासाला निघायचं होतं आणि म्हणूनच यानंतर आमचा पुन्हा प्रवास सुरू झाला. आणि या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही रस्त्यामध्ये जी जी ठिकाणं लागत होती त्यांची माहितीसुद्धा सांगत होतो. आणि यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा श्री गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही टिटवाळा येथे आलेलो होतो. आणि विद्यार्थी पहा सगळेजण अगदी रांगेमध्ये उभे होते. बाजारपेठा छान फुलल्या होत्या आणि विद्यार्थ्यांना घेऊन मात्र आम्ही या मंदिराकडे निघालो. सगळीकडे जर बाजारपेठेमध्ये पाहिलं तर दुर्वांचे, जास्वंदीच्या फुलांचे हार होते, छान छान झेंडूच्या फुलांचे हार होते, देवाच्या ज्या काही काही वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू होत्या. लहान मुलांसाठी काही खेळणीसुद्धा इथे ठेवलेली होती. आणि खरंच मंदिराकडे आम्ही निघालो होतो, कारण आम्हालासुद्धा बाप्पाच्या दर्शनाची ओढ लागलेली होती. आणि अशा प्रकारे आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो होतो. आमचे सगळे विद्यार्थी अगदी छान शिस्तीमध्ये सगळ्या नियमांचे पालन करत आम्ही निघालो होतो. आणि त्यानंतर मात्र आम्हाला आमच्या बाप्पाचे दर्शन झाले. सर्वांनी आमच्या बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि त्याचबरोबर मंदिराबाहेर काही जो बाजार भरलेला होता, काही जी दुकानं वगैरे होती त्या बाजारपेठेमधून आमच्या मुलांना काही खरेदी करायची होती. तर बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर मात्र प्रसाद घेतल्यानंतर आम्ही त्या बाजारपेठेमध्ये आलो आणि सुंदर सुंदर रंगीबेरंगी छान हार होते. सकाळची वेळ होती, खूप सुंदर वातावरण होतं आणि फ्रेश अगदी हार वगैरे होते. भरपूर बांगड्या, मुलांची खेळणी, त्याच्यामध्ये आपण म्हणूया की चेंडू होते किंवा देवाच्या ज्या विविध वस्तू असतात त्या होत्या. आणि आमचे विद्यार्थीसुद्धा अगदी त्यांना घरून त्यांनी जे थोडेफार काही पैसे आणले होते त्यातून विद्यार्थ्यांना आम्ही काही छोट्या छोट्या वस्तूसुद्धा खरेदी करून देत होतो.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
आणि बाप्पाचे दर्शन घेऊन आमचं मन तर प्रसन्न झालं होतं. आम्ही बाप्पाचं दर्शन आणि आशीर्वाद घेतलेलाच होता. आणि त्यानंतर मात्र आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो आणि आम्हाला आता पुढचा जो प्रवास करायचा होता तो आम्ही अंबरनाथ या ठिकाणी आलो होतो. आणि अंबरनाथ येथे जे प्राचीन शिवमंदिर आहे त्या शिवमंदिराला आम्ही भेट देण्यासाठी आलेलो होतो. आणि खरंच तिथे आम्ही जेव्हा प्रवेश केला ते पाहूनच अगदी आमची मुलं खूप खुश झाली, कारण अगदी सुंदर वातावरण, सुंदर मंदिर. आणि त्या मंदिराकडे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बारीक असं दगडामध्ये छान सुंदररित्या आकर्षक असं कोरीवकाम केलेलं होतं आणि अगदी या मंदिरावरून आमची नजर काही हटत नव्हती. आणि खरंच आम्ही आमची मुलं आम्ही या मंदिराची सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती दिली इथे. आणि त्याचबरोबर आम्हाला श्री शिवशंभूचे दर्शनसुद्धा आतमध्ये जाऊन घ्यायचे होते, कारण हे शिवमंदिर होते. आणि विद्यार्थ्यांना आम्ही त्यानंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन गेलो आणि विद्यार्थ्यांनी आमच्या अगदी दर्शन तर छानपणे घेतलेच, परंतु तिथे आतमध्ये गेल्यावर खूप प्रसन्न वाटत होते. हे दगडाचे मंदिर असल्यामुळे खूप तिथे थंडावा, गारवासुद्धा होता. आणि खरंच इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर जेव्हा आलो त्यानंतर विद्यार्थ्यांना एकत्र जमवल्यानंतर मात्र या मंदिराचं विशेष काय, त्याचं महत्त्व काय होतं, त्याची माहिती काय होती, ते मंदिर केव्हा बांधलं गेलं होतं, अशी सर्व प्रकारची माहिती आम्ही आमच्या मुलांना देत होतो की जेणेकरून आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, सहलीचा आनंद तर आपण घेतोच आहोत, पण जी ठिकाणं आपण पाहतोय त्या ठिकाणांची माहितीसुद्धा असणं विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थी एकीकडे खेळतसुद्धा होते, सहलीचा आनंद घेत होते. काही विद्यार्थ्यांनी थोडा वेळ आराम चालला होता, एकमेकांशी गप्पा मारत होते, मस्ती करत होते. म्हणजे अशा प्रकारे आमची सहल एक खूप छान प्रकारे चालू होती. अशा प्रकारे त्यानंतर आमचा बसमध्ये तर म्हणजे आपण म्हणूया की विद्यार्थ्यांची धमाल मस्ती मजा चालूच होती, पण त्याचबरोबर नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो. आणि त्यानंतर मात्र आमचं पुढचं ठिकाण जे आलं ते म्हणजे आम्ही आलो होतो श्री वज्रेश्वरी येथे. आणि इथे आम्ही वज्रेश्वरी येथे आल्यानंतर देवी माता योगिनी देवीचे मंदिर आम्ही इथे दर्शन घेण्यासाठी आलो. इथे सुद्धा विद्यार्थ्यांनी आमच्या महादेवाचे दर्शन घेतलेले होते. तिथे सुद्धा परिसर खूप मोठा होता, सुंदर होता, स्वच्छता होती सगळीकडे आणि विद्यार्थी मात्र आमचे दर्शन घेत होते, सगळीकडे फिरत होते, सर्व गोष्टींचं निरीक्षण करत होते, न्याहाळत होते. आणि आपण असं म्हणूया एक वेगळा छान अनुभव आमचे विद्यार्थी या सहलीतून घेत होते. आणि अशा प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांनी तिथे असलेले मंदिरांमधलं आम्ही दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि अशा प्रकारे आमची ही जी शालेय शैक्षणिक सहल होती ही आमची चालू होती. कारण यानंतरसुद्धा दर्शन घेतल्यानंतर आम्हाला पुढे आणखी थोडासा प्रवास करायचा होता आणि आणखी थोडासा प्रवास केल्यानंतर आम्ही आता पोचलो होतो गणेशपुरी येथे. तिथे श्री श्री नित्यानंद स्वामी महाराज यांची समाधी होती. त्याचबरोबर गरम पाण्याचे कुंड होते आणि विद्यार्थ्यांनी इथेसुद्धा आम्ही मंदिरामध्ये गेलो, विद्यार्थ्यांनी ते सुद्धा आम्ही दर्शन घेतले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना गरम पाण्याचे जे कुंड असतात त्या कुंडांच्या ठिकाणी आम्ही घेऊन गेलो. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाण्याला हात लावला, ते पाणी कसं गरम असतं, कोमट असतं, तो अनुभव त्यांनी घेतला. तिथेसुद्धा विद्यार्थ्यांना माहिती सांगण्यात आली. त्यानंतर आपण असं म्हणूया की विद्यार्थ्यांना माहिती सांगितल्यानंतर तिथेसुद्धा बाजारपेठ होती. बाजारपेठेमध्ये छान छान हार होते. विद्यार्थ्यांना आपण म्हणूया की खरेदी करण्यासाठी आम्ही तिथे संधी दिली. काही छान छान तोरणं होती तिथे, लहान मुलांची खेळणी होती किंवा प्रसाद होतं. बऱ्याच गोष्टी तिथे विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि आमचे विद्यार्थीसुद्धा पहा त्यांच्यासाठी, त्यांच्या घरच्यांसाठी, त्यांच्या लहान भावासाठी, बहिणीसाठी अशा प्रकारे आमच्या मुलांची खरेदी चालू होती. आणि इथे शेवटची खरेदी करून मात्र आम्ही निघणार होतो आणि अखेर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि यानंतर मात्र विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या शाळेकडून विद्यार्थ्यांसाठी जो खाऊ आणला होता त्या खाऊचे वाटप झाले. आणि
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, संतेश्वरी मातेची जय. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
अशा प्रकारे रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा शेवेची शैक्षणिक सहल दोन हजार चोवीस पंचवीसची मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे दर्शन येथे शहाड, टिटवाळा, अंबरनाथ, गणेशपुरी, वज्रेश्वरी येथे जी आयोजित केलेली होती ती खूप आनंदाने उत्साहाने पार पडली आणि विद्यार्थ्यांना या सहलीद्वारे एक वेगळाच अनुभव देण्यात आला, एक वेगळाच आनंद झाला. आणि अशा प्रकारचे प्रत्यक्ष अनुभवसुद्धा विद्यार्थ्यांना मिळणे खूप गरजेचे असते, कारण यातूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या शालेय शैक्षणिक सहलींचे आयोजन करणे फार गरजेचे असते की विद्यार्थी त्यातून खूप काही शिकतात. आणि अशा प्रकारे आमच्या राजीप शाळा नवीन शेवेची यावर्षीची शैक्षणिक सहल खूपच आनंदी आणि यशस्वी झाली. धन्यवाद.